मागील भागात आपण या गडाची चढाई आणि काही ठिकाणांची माहिती समजून घेतली. या भागात राहिलेल्या ठिकाणांची माहिती आणि गडाचा इतिहास समजून घेऊ.
तलाव आता आपण बघितला. तलावापासून खालच्या बाजूला, डावीकडं खालच्या बाजूला एक उताराला एक रस्ता आलाय. त्या रस्त्यानं आपण खाली आल्यानंतर आपल्याला एक अर्धगोलाकृती अवस्था, अर्धगोलाकृती नाही म्हणता येणार, एक आर्क शेपमध्ये आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो, ज्याचं दामगुडे बुरुज असं नाव आहे. पण या बुरुजाची जी ही तटबंदी आहे ही भरपूर उंच आहे. खाली आपण जर बघितलं तर खोल आहे भरपूर. आणि इथून आपण खालचा व्ह्यू जर बघितला तर खाली कारवीची फुलं आणि खालचा सीन एकदम मस्त दिसतो. आपण या ठिकाणी बघू शकता.
And it is 12 inches wide.
बुरुज पाहून आपण पुढं चुन्याचा घाणा बघायसाठी आलेलो.
7 feet in diameter.
चुन्याचा घाण्याचा आपण जे सगळं ते त्याचं जे मेकॅनिझम कसं होतं, ते कसं चालत होतं, ते आपण तोरणाच्या नाही सॉरी तिकोनाच्या व्लॉगमध्ये आपण बघितले. तिकोनाचा व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर तो एकदा जाऊन नक्की बघा. पण एक विशेष गोष्ट जी आपल्याला कुठंच बघायला मिळत नाही ती मित्रांनो आपल्याला इथं बघायला मिळते, ती म्हणजे हे युनिट.
And properties of limestone were primary reasons that it was used in construction in
हे सोलरवरती चालणारं युनिट आहे. audio इथं आल्यानंतर यानं स्वतःहून याची माहिती सांगायला चालू केलं, म्हणजे कुठल्या गाईडची गरज नाही. तुम्ही ऐकू शकता. एक मिनिट मी ऐकवतो.
furnace to get a powder. The powder was then mixed with water, jaggery, fine sand and other natural ingredients like some seeds, rice, etc. and grinded in this limestone mixer to create a uniform paste.
भारी आहे रे.
This paste had properties of solidifying slowly.
हे इंग्लिश, मराठी आणि हिंदी तिन्ही भाषेत आपल्याला माहिती सांगते.
So it resulted in less cracks once used in construction.
आता इंग्लिशमध्ये सुरू आहे.
It also provides insulation from heat, so causing internal cooling of rooms. Along with this Rohida fort, similar limestone mixers exist on Tikona, Kinjargad, Vasantgad. Surprisingly, this limestone mixer, two mixers on Kinjargad and one from Tikona have almost exact same dimensions. The product created with these mixers is so tough that the construction has survived for almost 4 centuries.
ही एक खूपच छान अशी कॉन्सेप्ट ही केली आहे शिवकार्य प्रतिष्ठाननं. म्हणजे या गडाचं जे संवर्धनाचं काम आहे ते शिवकार्य प्रतिष्ठान करतं आणि त्यांनीच ही कॉन्सेप्ट या गडावरती बसवलेली आहे. ही आपले मी तर आत्तापर्यंत कुठल्या गडावर बघितलं नाही आणि मला भरपूर आवडली. म्हणजे कोणीही जर कधीही आलं गडावरती तरी त्याला कुठल्या माणसांची, गाईडची, लोकल लोकांची गरज नाही. त्यांना आपोआप या जागेची महत्त्व आणि माहिती कळून जाईल.
गवताची वाट आपण आता बघितली. गवताच्या एका अवघड म्हणजे डेंजर तशी वाट म्हणावी लागेल, कारण त्यात काहीही असू शकतं. त्या वाटेवरून थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला ही कातळामध्ये कोरलेली पाण्याची टाकी बघायला मिळतात. म्हणजे पाण्याचा साठा गडावर मोठ्या प्रमाणात होता हे यावरून दिसून येतं. भरपूर पाण्याची टाकी आहेत, भरपूर पाण्याचा साठा होण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरा उपयोग म्हणजे त्यातनं काढलेला दगड किल्ल्याच्या बांधकामासाठी उपयोगी पडला. या गडावरती आपल्याला येथील जुन्या भांड्यांचे अवशेष बघायला मिळतात. म्हणजे मातीची खापऱ्याची जी भांडी असतात, जुने माठ वगैरे, त्याचे अवशेष आहेत. त्यानंतर आपल्याला इथं जातं, दगडी जातं, त्याचंही काही तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत, पण ते आहेत, इतिहासामधले आहेत, त्यामुळे त्याला तेवढं महत्त्व आहे. तर त्याचे अवशेष आहेत. त्यानंतर पाटा वरवंटा असेल, याचीही आपल्याला अवशेष बघायला मिळतात. आपण आता हा शिरवले बुरुज बघितला. शिरवले बुरुजाच्या वरती उभारल्यानंतर आपल्याला समोर झूम करून थोडं दाखव, पुढं केंजाळगड दिसतोय आणि केंजाळगडला लागून जे ते आपल्याला ढग खाली आलेलं जे दिसतंय तो जो किल्ला आहे तो रायरेश्वर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या किल्ल्यावरती स्वराज्याची शपथ घेतली तो किल्ला म्हणजे किल्ले रायरेश्वर. या ठिकाणावरून आपल्याला दोन किल्ले दिसतात. म्हणजे त्यावेळेला हा बुरुज किती महत्त्वाचा असेल टेहळणी करण्यासाठी, किल्ल्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी किती महत्त्वाचा हा बुरुज असेल याची कल्पना आपल्याला येते.
गडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला लगेचच राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतात. आता या राजवाड्याच्या अवशेषांवरती पूर्ण गवत उगवलं आहे, आपल्याला त्याचं स्ट्रक्चर आता तिथनं काही दिसत नाही आहे, पण इथं राजवाड्याचे अवशेष आहेत, आपण बघू शकता.
राजवाड्याच्या अवशेषानंतर आपल्याला या ठिकाणी राजसदरेचे अवशेष बघायला मिळतात. आपण या ठिकाणी बघू शकतो, इथं लाकडी कॉलम उभे केलेले असावेत आणि वरून छत असावं. या ठिकाणी येथील कोण किल्लेदार असतील किंवा महाराज आल्यानंतर या ठिकाणी त्यांची सदर भरायची. किल्ल्यावर जर किंवा प्रजेमध्ये काही जर न्यायनिवाडा करायचा असेल, काही गुन्हा घडला असेल तर त्याचा न्यायनिवाडा या ठिकाणी केला जायचा. आणि याच्या आकारावरून आपण इमॅजिन करू शकतो की याचं स्ट्रक्चर कसं असावं. गडाच्या फ्रंट साईडला आपल्याला सर्जा बुरुज नावाचा एक बुरुज बघायला मिळतो. एकदम भक्कम अशी तटबंदी असलेला आणि टेहाळणीसाठी आणि शत्रूवर वार करण्यासाठी त्याला पोर्ट्स दिलेले आहेत. आणि इथं आपण बघू शकता ध्वज उभा करण्यासाठी, आपला भगवा ध्वज उभा करण्यासाठी त्याचं हा स्तंभ बनवलेला आहे. त्याच्यासाठी एक स्टँड बनवलेला आहे. आपण वर येऊन वरून याच्या तटबंदीचा अंदाज लावू शकतो. त्यानंतर प्रत्येक किल्ल्यावरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे चोर दरवाजा. तो या किल्ल्यावरती आपल्याला चोर दरवाजाही बघायला मिळतो. शत्रूनं हल्ला केल्यावरती जर पराभवाची वेळ आली तर त्या पराभवाच्या वेळी जीव वाचवण्यासाठी या दरवाजातून गड उतार व्हायचे ते लोक. आता या ठिकाणी रस्ता पूर्ण बंद आहे. इथून त्या बऱ्याच दिवस या रस्त्याची वापर नसल्यामुळं आता पडलं इथलं, खचल्या जमीन थोडी, पण त्या काळी हा दरवाजा वापरात असावा. हा आहे किल्ल्याचा दुसरा महत्त्वाचा बुरुज, तो म्हणजे वाघजाई बुरुज. महत्त्वाचा यासाठी कारण या बुरुजावरून आपल्याला राजगड आणि तोरणा हे दोन किल्ले दिसतात, त्यासाठी हा महत्त्वाचा बुरुज ठरू शकतो.
तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण किल्ला फिरून त्याच्या प्रत्येक पॉईंटची माहिती घेतली. त्यात रोहिडेश्वर मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, राजवाड्याचे अवशेष असतील, राजसदरेचे अवशेष असतील, काही बुरुज असतील, बुरुजाची माहिती आपण घेतली, पाण्याचे टाके, चुन्याचा घाणा, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेतली. पण आता आपण या किल्ल्याचा इतिहास आणि या किल्ल्याचं इतिहासात असलेलं महत्त्व जाणून घेऊ. या किल्ल्याला दोन गोष्टींमुळे महत्त्व प्राप्त होतं. एकतर हा किल्ला सुरुवातीला यादवकालीन होता, याच्यावरती बहमनींचं पण राज्य येऊन गेलं. त्यानंतर हा किल्ला आदिलशहाकडे होता. आदिलशहानं या किल्ल्याचं डागडुजीचं काम केलं. त्यानंतर महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. पण 1666 रोजी झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये हा किल्ला महाराजांना मिर्झा राजे जयसिंगना द्यायला लागला. त्यानंतर 1670ला महाराजांनी हा किल्ला पुन्हा स्वराज्यात दाखल करून घेतला. त्याचबरोबर असं म्हणतात की या किल्ल्यावरती महाराजांना एक अनमोल हिरा भेटला. तो हिरा कोण होता? आपण सुरुवातीला बोललो होतो की या किल्ल्यावरती महाराजांना एक अनमोल हिरा भेटला. तर याच परिसरात बांदल सेना राहायची. तर महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतल्यानंतर बांदल सेना महाराजांनी स्वराज्यात समाविष्ट करून घेतली आणि बांदल सेनेचे प्रमुख होते वीर बाजीप्रभू देशपांडे. तर या किल्ल्यावरती महाराजांना वीर बाजीप्रभू देशपांडे यांची पहिली भेट घडली आणि एक वेगळाच इतिहास स्वराज्यात चालू झाला. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणून छातीवर तलवारीचे वार झेलणारे बाजीप्रभू देशपांडे महाराजांना याच गडावरती मिळाले. तर या दोन गोष्टींमुळे या गडाला महत्त्व प्राप्त होतं. आपण या गडाची संपूर्ण माहिती आणि गडाचा इतिहासातलं महत्त्व आणि गडाचा इतिहास जाणून घेतला. त्यानंतर आता आपण गड उतारा व्हायला सुरुवात होतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Sahyadri vede trekkers या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.